वर्ध्याच्या तळेगाव श्यामजीपंत येथील रेस्टॉरंटला आग लागल्याची घटना घडली आहे. राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या हॉटेललाही आग लागल्यानं एकच खळबळ सध्या सुरू आहे आणि रेस्टॉरंटच्या बाजूला पेट्रोल पंप असल्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्याचे सध्या शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. ही दृश्य आपण बघू शकतोय. वर्ध्यामधली हे दृश्य, तळेगाव श्यामजीपंत येथील रेस्टॉरंटला ही आग लागली. राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या हॉटेलला आग लागलेली आहे. अनेक खरं तर लोक या ठिकाणी जमलेली आहेत. रेस्टॉरंटच्या बाजूला पेट्रोल पंप सुद्धा आहे, त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. अग्निशमन दलाचं पथक पोहोचलेलं आहे, त्यांच्याकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याची दृश्य आपण बघू शकतोय. श्यामजीपंत येथे रेस्टॉरंटला ही आग लागली.
वर्ध्याच्या तळेगाव श्यामजीपंत येथील बॅट अँड बॉल रेस्टॉरंटला आग लागली. सध्या आपण घटनास्थळी आहोत, त्या पाहू शकता मोठ्या प्रमाणात आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. आणि हे जे रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंटच्या बाजूलाच पेट्रोल पंप आहे, त्यामुळे आगीची जीवित्वाची मोठी चिंता होती. एकूणच या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला जवळपास यश आलेले आहे. हे जे रेस्टॉरंट आहे हे राष्ट्रीय महामार्ग 6 वर रेस्टॉरंट असून एकूणच मोठ्या प्रमाणात आगीचे लोळ या रेस्टॉरंटमधून निघत होते आणि ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस नुकताच पालकमंत्री पंकज भोयर हे सुद्धा या रेस्टॉरंटमधून जेवण करून निघाले होते. आणि एकूणच सध्या जे घटनास्थळ आहे, घटनास्थळी तळेगाव श्यामजीपंत म्हणजेच आर्वीचे आमदार सुमित वानखेडे सुद्धा पोहोचले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी सुमित वानखेडे, दादा काय सांगाल, मोठ्या प्रमाणात आग लागली आहे, घटनास्थळी आपण आला.
नाही, निश्चितच वेळेवर अग्निशमन दलाने आणि इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी जो काम केलंय त्याच्यामुळे एक मोठी दुर्घटना आज व्हायची राहिली आहे. सर्व लोकांच्या एकत्रित प्रयत्नाने आता आग संपूर्णपणे आटोक्यात आलेली आहे. या ठिकाणी इथे रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी ते थांबले होते, परंतु अचानक ही दुर्घटना, त्यांचं जेवण झाल्यावर ही दुर्घटना घडली आणि ते आपल्या प्रवासाला निघाले होते. त्यांना लक्षात आलं की असे काही आपण ज्या ठिकाणी जेवायला गेलो होतो तिथे ही दुर्घटना घडली. ते लगेच वापस आले. त्यांनी मला सूचना दिल्यात आणि त्यांनी सुद्धा अग्निशमन दलाच्या लोकांना या ठिकाणी प्रचारण केलं. मी सुद्धा बाकी लोकांना बोलून आर्वीवरनं या ठिकाणी तात्काळ पोहोचलो. तोपर्यंत पंकज भाऊ असतील, समीर भाऊ असतील, यांनी योग्य कर्मचाऱ्यांना सूचना दिल्यात आणि त्यामुळे आग आटोक्यात आली.
Pankaj Gadge, Pudhari news, Talegaon Shyamjipant, Wardha.